हक्क आपण या ठिकाणी परिवारासह बजावला आहे, काय सांगाल?
बोटावरती रंग निळ्या शाईचा, उत्साह साजरा करूया लोकशाहीचा. मला वाटतं आज लोकशाहीने जो मतदानाचा अधिकार दिलेला आहे तो अधिकाराचा हक्क बजावताना एक आनंद वाटतो आहे. माझं मतदान ह्या जळगाव शहराच्या विकासासाठी, माझं मतदान ह्या महाराष्ट्राच्या विकासासाठी, माझं मतदान ह्या भारताच्या विकासासाठी राहील. आणि ह्या माध्यमातून प्रत्येक विकासामध्ये मतदाराची पार्टनरशिप म्हणजे विकासाला मतदान देत असताना प्रत्येक नागरिकांनी मतदान करावं व आपला हक्क बजावावा असं सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो. कारण लोकशाहीमध्ये सर्वात मोठा जर अधिकार असेल तर मतदान, आणि ह्या माध्यमातून सर्व ठिकाणी बघा तुम्ही एखाद्या वेळेला मंदिराला गेला तरी तिथे कोणीतरी ओळखीमुळे लवकर दर्शन होऊ शकतं, पण मतदान एक असं आहे की ते कुठलाही ओळख लागत नाही किंवा वसिला चालत नाही. त्याच्यामुळे इतका मोठा अधिकार आपल्याला लोकशाहीने दिलेला आहे. म्हणून आपण सर्व नागरिकांनी, मतदार बंधू भगिनींनी मतदान करावं असं सर्वांना आवाहन करतो व आपलं मतदान आपल्या विकासासाठी करावं असं सर्वांना नम्रपणे आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मामा, यावेळी जर बघितलं तर महापालिकेच्या निवडणुकीची जबाबदारी जी होती ती आपल्याकडे होती. निवडणूक प्रमुख म्हणून आपण ही जबाबदारी या ठिकाणी पार पडलेली आहे. काय वाटतंय मामा, उद्या या ठिकाणी निकाल पार पडणार आहे, किती जागा महायुतीला मिळणार आहे, भाजपचं कसं असणार आहे?
मी एक जळगाव शहराचा सेवक म्हणून, भारतीय जनता पार्टी महायुतीचा कार्यकर्ता म्हणून पूर्ण जळगाव शहरामध्ये एकोणावीसशे एकोणावीस प्रभागामध्ये आम्ही प्रचार करण्याचा प्रयत्न केला. जनतेचे आशीर्वाद घेतले. आमचे सर्व महायुतीचे उमेदवार त्यांनी सर्वांनी आशीर्वाद घेतले आणि आम्हाला नक्की जनतेच्या चेहऱ्यावरती जो समाधान आणि आनंद वाटत होता की जळगाव महापालिकेवरती जळगाव आपल्या महायुतीचाच महापौर होणार हा जळगाव शहराच्या जनतेने ठरवलेलं आहे. याच्यामध्ये सत्तर प्लस महायुतीच्या जागा येतील असा आम्हाला विश्वास आहे आणि आम्ही प्रत्येक वेळेस विकासाच्या मुद्द्यावरती जनतेसमोर गेलो. हे सांगत असताना सर्वच कामं झाली का हेही आम्ही मान्य केलं, नागरिकांना दिलगिरी व्यक्त केली. काही कामं झाली, काही कामं राहिलेली त्याची जाणीव आम्हाला आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही विकास करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू. पण दोन हजार चौदा नंतर भारतामध्ये आदरणीय भारताचे पंतप्रधान मोदी साहेबांचं नेतृत्व भारत देशाने मान्य केलं. त्याच्याच पाठीमागे राज्यामध्ये आदरणीय देवेंद्र भाऊचं नेतृत्व मान्य मुख्यमंत्री मान्य केलं आणि मी जळगाव शहरात पहिल्यांदा आमदार झालो. दोन हजार चौदा नंतर आम्ही जळगाव शहराचे जे भरीव कामे होते म्हणजे महापालिका कर्जमुक्त असेल, ब्रिजचे कामं असतील, शिवाजीनगर असेल, आसोद असेल, पिंपराळा असेल, शिवकॉलनीतला ब्रिज असेल, याचे कामं पूर्ण मार्गी लागलेले. या नवीन एम I D C असेल तिचा प्रश्न मार्गी लागलेला आहे, गाळ्यांचा प्रश्न मार्गी लागलेला आहे, बायपास सुरू झालेला आहे, समांतर रस्त्याचा प्रश्न मार्गी लागलेला आहे, भरीव कामं पूर्ण झालेले आहेत. मूलभूत सुविधामध्ये रस्ते वगैरेचे गटरीचे जे राहिलेले आहेत ते आम्ही येणाऱ्या काळामध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार.